की म्हणले की आमची सत्ता आणायची आणि खिसे फाटूस तर भाव घ्यायचा. तर आम्ही 97ला पण हीच घोषणा ऐकली होती, खिसे काय फाटले नाहीत, आमचे कपडे फाटायची मात्र वेळ आली. मी काय मोठा सहकाराचा अभ्यासक नाहीये किंवा तज्ञ नाहीये, पण गेली 30 वर्ष मी शेती व्यवसायात आहे. जसं माझं कॉलेज झालं आणि मी लगेचच शेती व्यवसायात पडलो आणि त्यावेळेसपासून मी आदरणीय भाऊंचा कारभार आणि आता जे विद्यमान विरोधक आहेत त्यांचा कारभार मी जवळून पाहत आलेलो आहे. त्या दोन्हीतला फरक मी तुम्हाला एक थोडा 5 ते 10 मिनिटातच सांगणार आहे की मी जेव्हा जेव्हा भाऊ आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली किंवा साहेबांच्या नेतृत्वाखाली भाऊ असतात सत्तेवर, त्यावेळेस अतिशय काटकसरीनं नियोजनबद्ध आणि सातत्यपूर्ण कारखाना चालतो. म्हणजे भाऊ कधी भाऊंनी मला असं आश्वासन दिलं नाही की आम्ही खिसे फाटूस तर पैसे देणार, पण भाऊंचा जेव्हा असतो त्यावेळेस निश्चितपणे चांगला भाव, समाधानकारक भाव हा मिळत असतो. आणि तेच मी 97ला खिसे आत्ताच आपले आदरणीय विरोधक जे आहेत त्यांनी तर अशा पद्धतीनं ते त्यांची एक कार्यपद्धती माझ्या जी लक्षात आली माझ्या अल्पबुद्धीला, काहीतरी एक सत्तेवर आले की गरज नसताना जे 50 कोटीचा एखादा प्रोजेक्ट असतं 150 कोटीचा प्रोजेक्ट काढायचा, ह्यातनं का सभासदांचं भलं होणार आहे म्हणायचं आणि करायचं, आणि त्यात कुणाचे हितसंबंध जोपासले सांगितले जातात ते मी काय जास्त बोलणार नाही, पण त्यातनं असा मोठा प्रोजेक्ट काढायचा, तो नीट करायचा नाही. मागच्याच बॉडीला बघितलं आपण कित्येक लिटर रस वाहून जात होता त्यांच्या त्या एक्सपान्शन मधून, आणि मग ह्यांची सत्ता जाते त्यांच्या गुणाने आणि मग पुढच्या बॉडीवर खप्पर फोडायचं की हे नीट चालवत नाहीत. ही कार्यपद्धती गेली 30 वर्ष पाहते आणि हे करत असताना सतत सभासदांना भीती दाखवायची की तुम्ही दादांच्या ताब्यात कारखाना देऊ नका, दादांच्या ताब्यात की तुमचं खाजगीकरण होणार, आणि एक बागुल बुवा निर्माण करायचा तुमच्या सतत सभासदांना भीतीच्या सावटाखाली ठेवायचं. असं काही होत नसतं, कुणीही आपला सहकार उचलून घेऊन जाणार नाही. दादांची मी भूमिका बघितली, साहेबांची, हे काय शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करणारी ही मंडळी. तसं असतं तर मग सोमेश्वरचं आज उदाहरण द्या ना, सोमेश्वरचं कधीच उदाहरण देत नाही तुम्ही. भवानीनगरच्या दुर्दैवांनी काय झाले असेल त्यांची मिसमॅनेजमेंटचं, पण आज सुद्धा दादांनी उदार मनाने पृथ्वीराज बापूंच्या हातात कारखाना दिला त्यांनी, आणि त्यांचं जर शेतकऱ्यांचं हित करायचं नसतं तर त्यांनी हे केलंच नसतं. तर ही बागुल बुवा आहे की तुमचा सहकार धोक्यात आहे, तुमचं प्रपंच धोक्यात आहे, प्रपंच प्रपंच आम्ही ही 30 वर्ष ऐकत आलो ह्यांचे की हे तुमच्या प्रपंचासाठी. आता आमची मुलं कॉलेजला जायची वेळ आली तर त्यांची कार्यपद्धती तीच आहे आणि कुणाचं भलं होतं ह्यातून ते तुम्ही समजून घ्या, जास्त काय मी बोलणार नाही. आणि एकच आहे की आज कारखाना अजितदादांच्या नेतृत्वाखाली, भाऊंच्या नेतृत्वाखाली जाणं का गरजेचं आहे, कारण ही मंडळींची विजन फार मोठी, आंतरराष्ट्रीय पातळीवर साखरेचे भाव काय आहेत, नवीन उपपदार्थ काय आहेत किंवा नवीन नवीन प्रोजेक्ट काय येत आहेत, हे सगळे गोष्टी ह्यांना माहिती असतात आणि ते मार्गदर्शन आपल्या विद्यमान संचालकांना करू शकतात. त्यामुळे मी आज जे तरुण शेतकरी प्रामुख्याने, कारण ते भवितव्य कारखान्याचं, तर सर्व तरुणांना आणि वृद्ध आहेत त्यांनी विचार करावा की निश्चितपणे दादांच्या नेतृत्वाखाली आपल्याला हा कारखाना चालवायचा आहे. एवढंच मी बोलतो. धन्यवाद.